नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझं नाव किरण ठोंबरे. मी बारामतीतील ट्रान्समेक या कंपनीमध्ये जॉबला आहे. टेरिटरी मॅनेजर मार्केटिंगचं काम मी पाहतो. तर हे जे मशीन आहे ट्रॅक्टरवरती अटॅच केलेलं आहे, तर ते मशीन आपण शुगर केन जे हार्वेस्टर आहे त्याच्या पाठीमागं इनफिल्डर म्हणून हे काम करतं. म्हणजे अनलोडिंगचं जे ऊस तोडलेलं जे आहे ते रोडला जे ट्रक ट्रॉली उभा राहतात त्याच्यामध्ये हे नेऊन टाकतं, हे त्याचं काम करते. ह्याचं वैशिष्ट्य असं आहे सर, ह्याला आपण सेपरेट पंप सिस्टीम बसवलेला आहे. ह्याला युकेन कंपनीचा 51 LPMचा पंप बसवलेला आहे. तो हायड्रोलिक टँकच्या 68 नंबरचं ऑइल आहे, त्याच्यावरती वर्किंग पूर्ण इनफिल्डर होतं. ह्या जी कॅपॅसिटी आहे ती 5 टन कॅपॅसिटी आहे आणि 13.5 फूट ॲडजस्टेबल सिस्टीम आहे. म्हणजे 8 फुटापासून ते तुमचं 13.5पर्यंत कुठल्याही वाहनात हे मटेरियल टाकू शकतं. हे असं याचं फिक्चर आहे. हे मशीन जे आहे ते ऊस तोडाच्या मशीनच्या पाठीमागं चालणारं आता मशीन आहे. ह्याच्यामुळे खूप फायदा होतो. जे आता जे ऊस तोडायसाठी जी लेबरचा जो प्रॉब्लेम आहे त्या मशीनमुळे तर आता बऱ्या प्रमाणात खूप फायदा झालेला आहे. त्याच्यानंतर जी ऊस वाहतूक करण्यासाठी जी शेतातून बाहेर काढायला जो त्रास होतो, ट्रॅक्टर असेल, ट्रॉली म्हणजे ट्रॅक्टर ट्रॉली असेल किंवा ट्रक असेल, तर हे शेतामध्ये जाऊ शकत नाहीत. ते जाऊन न गेल्यामुळे त्याला जाण्यासाठी हे एक फायदा करतं. ह्याची किंमत आहे ते 10.5 लाख रुपये कोटेशन प्राईज आहे. आपण ते पाहिलं. आता हे एक आपल्याकडे लोडर आहे, ह्याच्यामध्ये 21 HP पासून ते 75 HP पर्यंतच्या ट्रॅक्टरला आपण अटॅच देतो. हे मटेरियल हँडलिंगमध्ये वापरलं जातं. तुमचं माती असेल, खडी, रेती किंवा बाकीचे तुमचे जिनिंग असतील, ब्रिकवेट असतील, वीटभट्टीवाले असतील, असे इतर सर्व कामामध्ये डेअरी फार्म असेल तर हे सर्वमध्ये हे वापरलं जातं लोडर. ह्याच्यामध्ये 7.5 फुटापासून आहे ते आपल्याकडे 21 फुटापर्यंत टेलिस्कोपिक लोडरपर्यंत ह्याच्यामध्ये लोडर आहेत. ह्याचा फायदा असा होतो की जे मटेरियल हँडलिंगसाठी जे लेबरचा प्रॉब्लेम येतो, अडचणी येतात, तर ते आल्यानंतर जे काही लेबरचं शॉर्टेज येतं त्यासाठी हे वापरलं जातं. तुमचे हॉपर मशीन असेल जे सेंटरिंग कामासाठी, तर त्याच्यासाठी पण हे लोडर दिलं जातं. हे काम खूप फास्ट करतं. ह्याला ॲव्हरेज ट्रॅक्टरचे खूप कमी राहतं JCBच्या तुलनेमध्ये आणि हे कमी खर्चामध्ये जास्त फायदा देणारं हे मशीन आहे त्या तुलनेमध्ये. ह्याची जी किंमत आहे 21 7.5 फुटापासून जे 21 फुटापर्यंत आहे ते 7.5 फुटी लोडर हा आपला 2.50 कोटेशन प्राईज आहे. 18% GST include राहते त्याला. तुमचं जागेवरती तुम्हाला आणून ते पोच करून आपण ट्रॅक्टरला फिटिंग करून देतो.
आणि जो लास्टचा जो आपला रेंजचा जो लोडर आहे तो त्याची किंमत 6,75,000 रुपये आहे. त्याच्यानंतर आपल्याकडे दुसरे एक आहे, दुसरा प्रोडक्ट आहे रोटावेटर आहे. रोटावेटर आपल्याकडे 5 फुटी आणि 6 फुटी हे दोन रोटावेटर आहेत. म्हणजे 36 ब्लेड पात्याचा आहे, 42 ब्लेड पात्याचा एक आहे. हा मल्टीस्पीड रोटावेटर आहे. त्याच्यानंतर दुसरे एक आहेत, जसे की आपले बॅनरवरती आहे, तुम्हाला दाखवतो. हे आहे जमीन लेवलसाठी वापरलं जातं. ह्याला डोजर, फ्रंट एंड डोजर म्हणतात. हे जमीन लेवलसाठी, जमीन लँड डेव्हलपमेंट म्हणतात ह्याला, ते करण्यासाठी हे वापरलं जातं. त्यानंतर आपण एक्सपोर्ट लेवलला देणारं 13.7 लोडर आहे, 10.2 आहे, 7.5 फुटे आहे. परत खड्डे खांदायसाठी इलेक्ट्रिशियनचे जे कॉन्ट्रॅक्टर असतात त्यांच्यासाठी आपण हे pole lifter with digger हे मशीन देतो. हे खड्डे 6 फूट खोल खड्डा खांदतं आणि पुढचं जे आहे बूम ते 26 फूट उंच जातं, म्हणजे तुमचे 13 मीटरचे पोल सहज उचलतं. ह्याचं क्लोजिंग कंडिशनला 21 फूट जातं आणि ह्याची lifting capacity 1 ton payload capacity आहे त्याची. त्याच्यानंतर दुसरं आपल्याकडे हायड्रोलिक ट्रक टिपलर आहे, जे साखर कारखान्याच्या गव्हाणीपाशी बसवलं जातं. जे ऊस तोडून जे येतं ते आल्यानंतर जे खाली करण्यासाठी जे हे लागतं क्रेन, ते आपण टिपलर म्हणून हे सप्लाय करतो साखर कारखान्यांसाठी. अशाच प्रकारे ट्रॅक्टरला JCB पण बसवतो आपण, पुढे लोडर आणि पाठीमागं बॅको असे दोन्ही बसवलं जातं. हे आपण एवढे प्रोडक्ट आपल्याकडे आहेत आणि हे मिळवण्यासाठी आपले MIDC C13 C14 Bhigun road MIDC Baramati dist Pune या ठिकाणी आपली ही कंपनी आहे. कंपनीचं नाव ट्रान्समिक सिस्टीम्स आहे. भारत हा कंपनीचा ब्रँड लोगो आहे. आणि जर आपल्याला कॉन्टॅक्ट करायचा असेल तर तुम्ही ह्या नंबरलाही कॉन्टॅक्ट करू शकता, 8805016141, 8805016114 आणि 6145.